हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही पाहू शकता, आज मी मार्केटमध्ये गेली होती, फिश मार्केटमध्ये, आणि मी बांगडे घेऊन आले आहे. तुम्हाला मी दाखवते बांगडे बघा कसे ताजे दिसलेत, हिरवेगार असे बांगडे आहेत ते. चला तर आपण आता बांगडे मस्तपैकी असे साफ करून घेऊया. हे बघा, बांगड्यांच्यावरती कधी कधी खवलं असतात, ते मी आता काढून देते. तुम्ही पाहू शकता, आपले बांगडे एकदम असे ताजे हिरवेगार आहेत. आता एक एक करून आपल्याला वरचं असं डोकं काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी काढून घेते आहे. आता एक बांगड्याचं आपल्याला डोकं साफ करून झालेलं आहे, जो वरचा भाग असतो ना तो. आता असं आपण एक एक करून सगळ्या बांगड्यांचं इथे हे असं साफ करून घेऊया की जेणेकरून आपले बांगडे एकदम असे स्वच्छ होतील. हे बघा, पाहू शकता तुम्ही, हे असं वरचा भाग असा साफ करून घ्यायचा. तुम्ही हे अख्खे बांगडेसुद्धा फ्राय करू शकता. इथे मी फ्राय नाही करणार आहे. आज आपल्याला बांगड्यांचं तिखलं बनवायचं आहे ना, त्यानुसार हे बघा, एक एक करून मी असे व्यवस्थित असे हे करून घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत. आता ना मी इथे छोटे छोटे कट्स करून घेणार आहे, म्हणजे तुकडे करून घेणार आहे, कारण का आपल्याला बांगड्यांचं तिखलं बनवायचं आहे, त्याच्यामुळे ते छोटे छोटे मी असे पीस करून घेणार आहे. मी एका बांगड्याचे तीन तीन पीस करून घेते आहे. बांगड्यांचं तिखलं अगदी खायला अगदी सुंदर लागतं. आमच्याकडे गावाला बांगड्याचा रस्सा असे बोलतात, पण आज आपण घट्टसर बनवणार आहोत, म्हणून आपण आज याला बांगड्यांचं तिखलं असं नाव दिलेलं आहे. आता मी एक एक करून असे हे कापून घेते आहे व्यवस्थित. चला, आता आपल्याला बांगड्यांचं तिखलं बनवायचं आहे ना, त्यानुसार मी बांगड्यांचं ना कट्स करते. मी एका बांगड्याचे असे तीन तीन कट्स करून घेतलेले आहेत. आपल्याला आज बांगड्यांचं सुकं तिखलं असं बनवायचं आहे, खायला अगदी छान लागतं. हे बघा, मी असे बांगड्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ही शेपटी असते ना बांगड्याची, त्याला हे मधी अशी कापं पाडून घेतलेली आहे, जेणेकरून त्याला मसाला लागेल. चला, आता इथे तुम्ही पाहू शकता, मी बांगडे असे एक एक करून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. बघू शकता, दिसायला किती छान दिसत आहेत, अगदी हिरवेगार असे ताजे ताजे बांगडे आहेत हे पाहू शकता. आता मी असे छोटे छोटे तुकडे केले आहेत की जेणेकरून आपल्याला हे बांगड्यांचं तिखल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बांगड्यांचा रस्सा घट्टसर. आता आपण साहित्य बघून घेऊया. मी एक मोठी वाटी ओलं खोबरं घेतलं, एक मोठा कांदा घेतला आहे, लसूण घेतले आहेत मी एक 10 पाकळ्या, 3 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत आणि धणे घेतले आहेत आणि तिरफळं. आता ना आपण हे मस्तपैकी ना मिक्सरमध्ये असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. याची बारीक पेस्ट नाही करायची आहे, जाडसर आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. आता एक एक करून मी सगळं असं घालते आहे. इथे मी जास्त खोबऱ्याचा वापर केलेला आहे, कारण का तिखलं आपल्याला बनवायचं आहे ना, म्हणून खोबरं जास्त घातलेलं आहे. आता आपण वाटून तुम्ही पाहू शकता, मी असं जाडसर अशी हे वाटून घेतलेलं आहे. चला, आता आपण ना हे फोडणीला घालूया. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि मी याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि कढीपत्त्याची फोडणी देते. कढीपत्त्याची फोडणी देऊन झालेली आहे. आता मी 1 चमचा हळद घातली आहे आणि आपण जे जाडसर वाटण करून घेतलं होतं ना, ते मी आता याच्यामध्ये घालून घेते आहे. मी ते आज ओल्या खोबऱ्याचा जास्त वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर असं मस्तपैकी घालून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता, असं छान दिसतं आहे. आता मी इथे थोडंसं पाणी घालून घेते, खूपच घट्ट आहे. इथे मी जवळजवळ 1 ग्लास असं पाण्याचा वापर केलेला आहे. आता मस्तपैकी असं ढवळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालते आहे, थोडासा घरगुती मसाला घालते आहे ह्याच्यामध्ये, लाल तिखट घालते आहे की जेणेकरून हे मस्त असं तिखट आंबट असं होईल. पाहू शकता, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं आहे ना. बांगड्याचं तिखलं खायला खूप छान लागतं. आता मस्तपैकी आपल्याला एकला उकळी येऊन द्यायची आहे. आधीच आपल्याला बांगडे नाही टाकून घ्यायचे आहेत, कारण का बांगडा लगेच शिजतो, तो पटकन कुस्करू शकतो. म्हणून मी आता बांगडे टाकून घेत आहे. एक एक करून मी असे बांगडे या रश्श्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही पाहू शकता कसलं भारी दिसतं हे, खायला पण तितकंच भारी लागतं आणि खास करून आहे ना हे भातासोबत तर मस्तच लागतं बांगड्यांचं तिखलं. एक एक करून आता याच्यामध्ये बांगडे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले बांगडे टाकून झाले आहेत. आता ना मी कोकम घालून घेते, कारण का मच्छी आहे म्हटल्यानंतर कोकम हे टाकावंच लागतं. पाहू शकता तुम्ही आपले बांगडे व्यवस्थित शिजलेत, बघा किती छान दिसत आहेत, खायला पण तितकेच छान लागतात. आमच्याकडे कोकणामध्ये बांगडे भरपूर खाल्ले जातात. आता मी वरून अशी कोथिंबीर घालून घेते की जेणेकरून हे आपलं बांगड्यांचं तिखलं अगदी अजून खायला सुंदर लागू दे. दिसायला सुंदर दिसते ना, तसंच खायला पण असं अप्रतिम असं लागतं. तुम्हाला पण माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आता मी तुमची रजा घेते आहे. Bye bye.